राज्यातल्या प्राथमिक शाळांमध्ये कला क्रीडा शिक्षकांची नियुक्ती ही लवकरच होणार आहे. अर्थात या शिक्षकांसाठी शासन निर्णयामध्ये वापरलेला शब्द हा अंशकालीन निदेशक असा आहे. अंशकालीन निदेशकांची नियुक्ती करताना सेवा प्रवेशाच्या अटी आणि शर्ती काय असतील, नियुक्तीची कार्यपद्धती कशी असेल, नियुक्त्या रद्द करताना कोणत्या प्रकारच्या कार्यपद्धतीचा वापर करावा लागणार आहे, सोबतच अशा अंशकालीन निदेशकांची वयोमर्यादा, पात्रता आणि मानधन या सर्व संदर्भात माहिती देणारा 5 जून 2025चा हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 5 जून 2025चा अंशकालीन निदेशकांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या शासन निर्णयामध्ये सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि प्रस्तावनेनंतर आहे तो शासन निर्णय. संबंधित शासन निर्णय आज आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. आपल्याला हा संपूर्ण शासन निर्णय जर वाचावयाचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपण वाचू शकता. आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे तो. माननीय उच्च न्यायालयाच्या उपरोक्त निर्णयाच्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक 21/8/2014, दिनांक 7/10/2015, दिनांक 4/6/2016, शासन शुद्धीपत्रक दिनांक 7/1/2017, शासन शुद्धीपत्रक दिनांक 1/6/2017 व शासन निर्णय दिनांक 1/9/2017 अधिक्रमित करण्यात येत असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इयत्ता 6वी ते इयत्ता 8वीच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांची नियुक्ती करण्यासंदर्भात पुढीलप्रमाणे सुधारित धोरण निश्चित करण्यात येत आहे. अ. कायम संवर्ग निर्माण करणे. सदर पदांना अंशकालीन निदेशक असे पदनाम देण्यात येत आहे. राज्यातील शाळांमध्ये इयत्ता 6वी ते 8वी मधील आधार वैध असलेल्या किमान 100 विद्यार्थी संख्या किंवा त्यापेक्षा अधिक विद्यार्थी असलेल्या शाळांमध्ये 3 अंशकालीन निदेशकांची पदे बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदीप्रमाणे निर्धारित करण्यात यावीत.
या पदांचे निर्धारण दरवर्षी 30 सप्टेंबरच्या दिनांकास शाळेत शिकत असलेल्या आधार वैध विद्यार्थी संख्येच्या आधारे करण्यात यावे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी दरवर्षी पदनिर्धारण करणे बंधनकारक आहे. अंशकालीन निदेशकांचा कायम संवर्ग निर्माण झाल्यानंतर यापूर्वी कार्यरत असलेल्या अंशकालीन निदेशकांचे एक पॅनल केंद्र स्तरावर तयार करण्यात येईल. सदरचे अंशकालीन निदेशक वयाच्या 58व्या वर्षापर्यंत कार्यरत राहतील. दरवर्षी संच मान्यतेनंतर आधार वैध विद्यार्थी संख्येच्या आधारे पदांची निश्चिती झाल्यानंतर उपलब्ध होणाऱ्या पदांवर अंशकालीन निदेशकांच्या पॅनलमधून कला, क्रीडा व कार्यानुभव या विषयांसाठी अंशकालीन निदेशक उपलब्ध करून देण्यात येतील. अंशकालीन निदेशकांचा संवर्ग कायमस्वरूपी असेल. तथापि सदर अंशकालीन पदांवर नियुक्त करण्यात येणारे अंशकालीन निदेशक यांची नियुक्ती ही त्या पदावर दर शैक्षणिक वर्षात जास्तीत जास्त 10 महिन्याच्या कालावधीकरता 15 जून ते 15 एप्रिल या शैक्षणिक वर्षाच्या कालावधीकरिता करण्यात यावी. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल रीट याचिका क्रमांक 12238/2017 व संलग्न इतर याचिका व अवमान याचिका संदर्भातील दिनांक 21/10/2020 रोजीच्या आदेशाप्रमाणे ही बाब स्पष्ट होते की जरी संवर्ग कायम असले तरी त्या पदावर काम करणारी व्यक्ती कायम होत नाही. सदर पदावरील नियुक्त उमेदवारांना सेवेत कायम करण्याच्या व नियमित सेवेचा कोणताही लाभ अनुज्ञेय असणार नाही. आता आपण जाणून घेऊया सेवा प्रवेश अटी व शर्ती काय आहेत ते. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार फक्त 100 पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना अंशकालीन निदेशकांची पदे अनुज्ञेय आहेत. प्रत्येक वर्षीच्या UDISE नुसार इयत्ता 6वी ते इयत्ता 8वीच्या 100 पेक्षा जास्त आधार वैध विद्यार्थी पटसंख्येच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये कला, क्रीडा व कार्यानुभव या विषयासाठी प्रत्येकी एक याप्रमाणे शाळानिहाय 3 पदे निर्धारित होणार आहेत. रीट याचिका क्रमांक 8786/2021 व इतर यामधील माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि शासन परिपत्रक दिनांक 14/10/2024 नुसार हजर झालेल्या 3430 अंशकालीन निदेशकांचा केंद्र स्तरावर तयार करण्यात आलेल्या पॅनलमध्ये समावेश करण्यात यावा.
सध्या कार्यरत असणाऱ्या या 3430 अंशकालीन निदेशक वगळता प्रत्येक वर्षाच्या UDISE माहितीनुसार आणखी अंशकालीन निदेशकांची आवश्यकता असेल तर त्यांची नियुक्ती घड्याळी तासिका तत्वावर करण्यात यावी. यासाठी यापूर्वी ज्या अंशकालीन निदेशकांनी काम केलेले आहे त्यांना त्यांच्या कामाच्या कालावधीनुसार अथवा अनुभवानुसार प्राधान्य देण्यात यावे. जर एका शाळेवर एकापेक्षा जास्त अंशकालीन निदेशकांनी काम केलेले असेल, म्हणजेच कला, क्रीडा, कार्यानुभव निदेशकांच्या एका पदावर दोनपेक्षा जास्त व्यक्ती दावेदार असतील, अशा परिस्थितीमध्ये त्या विषयामध्ये जास्त अनुभव असणाऱ्या उमेदवारांची निवड करण्यात यावी. पदनिहाय केलेल्या एकूण कामाच्या कालावधीनुसार उमेदवारांची केंद्र स्तरावर ज्येष्ठता यादी तयार करून त्यानुसार गुणानुक्रमे प्रथम येणाऱ्यांची नियुक्ती शाळा व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात यावी. दरवर्षी काही शाळेत पटसंख्या 100 पेक्षा कमी होत असल्याने अशा शाळेकरता पदे अनुज्ञेय होत नाहीत किंवा पदे कमी होतात. म्हणून सदर पॅनलवरील अंशकालीन निदेशकांच्या पदांवर व नियुक्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. संबंधित उच्च प्राथमिक शाळेतील इयत्ता 6वी ते इयत्ता 8वीच्या उच्च प्राथमिक वर्गातील पटसंख्या 100 पेक्षा कमी झाल्यास त्या प्राथमिक शाळेस अंशकालीन निदेशकांचे पद अनुज्ञेय होणार नाही. त्यामुळे अशा शाळेवरील नियुक्ती झालेल्या अंशकालीन निदेशक तयार करण्यात आलेल्या पॅनलवर राहील. जर केंद्रामध्ये 100 पेक्षा जास्त पटसंख्येची इतर शाळा उपलब्ध असल्यास अशा अंशकालीन निदेशकांच्या सहमतीने त्याच्या अनुभवाच्या आधारे व अशा शाळेमध्ये स्वखर्चाने जाण्यास तयार असल्यास त्यांना त्या नवीन शाळेमध्ये नियुक्ती देता येईल. सन 2025-2026 या शैक्षणिक वर्षासाठी अंशकालीन निदेशकांच्या नियुक्तीसंदर्भात पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. शैक्षणिक वर्ष 2024-2025 या वर्षात कार्यरत असणाऱ्या अंशकालीन निदेशकांच्या शाळेची पटसंख्या शैक्षणिक वर्ष 2025-2026 मध्ये 100 किंवा 100 पेक्षा जास्त राहिल्यास अशा अंशकालीन निदेशकांना 2025-2026 मध्ये पुनर्नियुक्ती देण्यात यावी. सन 2025-2026 या UDISE डेटानुसार आणखी अंशकालीन निदेशकांची आवश्यकता असेल तर त्यांची नियुक्ती घड्याळी तासिका तत्वावर उपरोक्त मुद्दा क्रमांक 4 मधील कार्यपद्धतीचा अवलंब करून करण्यात यावी.
शैक्षणिक वर्ष 2025-2026 मधील नियुक्ती संदर्भातील कार्यवाही 15 जून पूर्वी पूर्ण करण्यात यावी. नव्याने निर्धारित रिक्त होणाऱ्या पदांवर नियुक्तीसाठी किमान वयोमर्यादा 18 वर्षे राहील. सदरचे अंशकालीन निदेशक हे वयाच्या 58व्या वर्षापर्यंत कार्यरत राहतील. सदर कामकाजाच्या दिवशी प्रत्येक वर्गासाठी अर्थात इयत्ता 6वी ते 8वी शाळेच्या विषयावार वेळापत्रकानुसार प्रत्यक्ष अध्यापन निरीक्षणाची जबाबदारी केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक यांच्यामार्फत देण्यात यावी. अंशकालीन निदेशकांची तासिकेच्या नियोजनाप्रमाणे शाळेत उपस्थिती राहून अध्यापनाचे कार्य करणे आवश्यक आहे. नियुक्तीची कार्यपद्धती काय आहे ते आपण थोडक्यात जाणूया. नव्याने निर्धारित होणाऱ्या पदासाठी संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने उपलब्ध होणारी रिक्त पदे विचारात घेऊन दरवर्षी दिनांक 20 मे पूर्वी जाहिरात द्यावी. अर्ज मागवून उमेदवारांच्या 100 गुणांची मुलाखत घेऊन उमेदवारांची निवड करावी. जाहिरातीचा नमुना सोबत परिशिष्ट 2 मध्ये जोडलेला आहे. अतिथी निदेशकांची पदे नियुक्त्या रद्द करणे. दिनांक 1 सप्टेंबर 2017च्या शासन निर्णयाप्रमाणे अतिथी निदेशकांची जी पदे निर्माण करण्यात आली होती ती सर्व पदे रद्द करण्यात येत आहेत. वयोमर्यादा नव्याने निर्धारित अथवा रिक्त होणाऱ्या अंशकालीन निदेशक पदावर नियुक्ती देण्यात येणाऱ्या नवीन उमेदवारांची किमान वयोमर्यादा 18 वर्ष राहील. अंशकालीन निदेशकांच्या पदावर नियुक्त होण्यासाठी शैक्षणिक अर्हता व व्यावसायिक अर्हता ही खालीलप्रमाणे निश्चित करण्यात यावी. या ठिकाणी आपण कला शिक्षणासाठी अंशकालीन निदेशकांची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता काय आहे ते प्रामुख्यानं पाहू शकता. त्यानंतर शारीरिक शिक्षण आणि कार्यानुभव शिक्षण अंशकालीन निदेशकांची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर आहे मानधन. अशा प्रकारचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत्त्वाचा असणारा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये जाणून घेतला. आपल्याला जर संपूर्ण शासन निर्णय वाचावयाचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपण संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. संकेतस्थळ आणि संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.